आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहिजे असल्यास आपल्या HP king editor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 4. कमीत कमी दर लागलेले 10,200, हे जास्तीत जास्त दर लागलेले 10,800, हे सर्वसाधारण दर लागलेले 10,500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे 358. कमीत कमी दर लागलेला आहे 7,500, जास्तीत जास्त दर लागलेला आहे 8,621, सर्वसाधारण दर लागलेला आहे 8,300. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजा. आवक आलेली आहे 75. कमीत कमी दर लागलेला आहे 7,500 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,560 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आहे 8,200 रुपये. आणि त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आलेली आहे 6. कमीत कमी दर लागले आहे 7,810 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,000 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आहे 8,000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 112. कमीत कमी दर लागलेला आहे 7,500, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 8,386, सर्वसाधारण दर लागलेला आहे 7,892. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 374. बाजार समिती सोलापूरमधील आवक पण भरपूर आहे आणि आजचे जास्तीत जास्त दर पण जास्त आहे. कमीत कमी दर लागलेला आहे 7,505 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 8,700 रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे 8,400 रुपये. हे आहेत आजचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.